जी संख्या होती होती ती कोटी हो हो खात्यामध्ये लाभ झाला होता पण कालपर्यंत साधारणपणे कोटी महिलांच्या अकाउंटला डीबीटीची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे म्हणून अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये रिफंड केलेला नाहीये राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा दोन दिवसापूर्वी अजितदादांनी सुद्धा प्रसार माध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाही आहेत कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाहीये रुटीन पद्धतीनं लाभ जो आहे तो महिलांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय काही वर्तमानपत्रांनी तीस लाख पस्तीस लाख चाळीस लाख साठ लाख उद्या म्हणतील एक कोटी लाख पस्तीस लाख चाळीस लाख लाख साठ लाख उद्या म्हणतील एक कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे अपात्र अपात्र ज्या महिला आहेत किंवा आपण म्हणूया ती निकषात बसत नाही आपल्या सरकारी नियमानुसार शासन निर्णयानुसार त्यांची छाननी कशी केली जाते आता म्हणजे त्याची प्रक्रिया काय आहे साधारणपणे आम्ही या संदर्भामध्ये सुद्धा वारंवार माहिती दिलेली आहे व्हॉलेंटरीली काही महिला आहेत ज्या रोज त्यांचे जे काही अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत काही खाली ग्राउंड लेव्हलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुका जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही या योजनेसाठी या याच्यामुळे आता पात्र नाही आहोत आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आम्ही आता पात्र नाही आहोत किंवा लग्न होऊन दुसऱ्या राज्यात त्याच्यामुळे आता पात्र नाही आहोत आमचं उत्पन्न आता अडीच लाखाच्या पुढे गेलेलं आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत किंवा आम्ही फोर व्हीलर गाडी घेतलेली आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत अशा पद्धतीनं रोजच्या गडीला आणि ही आजची काही नवीन गोष्ट नाही आहे ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीनं येत होते ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आलेल्या आहेत व्हॉलेंटरीली ज्या महिला आहेत त्या येत आहेत समोर आणि जे आम्ही जी, जी आर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल हा करण्यात आलेला नाहीये आणि बदल एकतर जे काही निकष आहेत हे जे जुलै महिन्यामध्ये जो आम्ही जी आर काढला होता ऑगस्ट महिन्यामध्ये जे आम्ही त्या ठिकाणी सर्क्युलर किंवा शासन निर्णय जो निर्गमित केला होता त्यानुसारच आम्ही जी संपूर्ण पडताळणी आहे किंवा जी काही जे व्हॉलेंटरीली पुढे येत आहेत त्या संदर्भातली पण कारवाई सुरू आहे आम्ही वित्त नियोजन विभागाकडे इतर नियोजन विभागाकडे जे व्हॉलेंटरिली त्यांचे समोर आलेले आहेत आणि जे म्हणतात की आम्ही आता पात्र लाभार्थी नाही आहोत किंवा आम्ही चुकीच्या ही आकडेवारी रोज बदलत आहे म्हणजे कधी पाच अर्ज येतात दिवसाला कधी दहा येतात ही काही हजारांमध्ये आहे म्हणजे दोन पाच हजाराच्या वरती नाही आहे आणि त्या पद्धतीने हे अर्ज येतात त्याची त्याचे पण अजून रिफंड चालू केलेला नाहीये अजून कोणाचाही एकही रुपया कधी खात्यातून घेतलेला नाहीये विभागाने एक हे जे व्हॉलेंटरीली अर्ज आलेले आहेत त्यांची सुद्धा आम्ही कारण जे आहेत ते स्थानिक प्रशासनाकडून तपासून घेत आहोत आणि वित्त व नियोजन विभागाकडून एक आम्हाला त्या संदर्भातला एक हेड तयार करून दिला जाईल रिफंड करण्याचा जसा इतर योजना नाही दिला जातो त्या पद्धतीनं तो तयार करून दिला जाईल आणि त्याच्यामध्ये ते सरकारी तिजोरीमध्ये जाऊन जे व्हॉलेंटरीली येतात तेच खातं कुठल्याही कोणाच्याही खात्यातून पैसे घेत नाहीये ही एक बाब मला आपल्या माध्यमातून पुन्हा लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला सांगायचं आम्ही सुरुवातीला त्या संदर्भातली माहिती दिली ज्या वेळेला आम्ही क्रॉस वेरिफिकेशन सुरू की इनकम टॅक्स डिपार्टमेंट असेल आयटी असेल परिवहन विभाग असेल आणि ट्रान्सपोर्टेशन असेल या ह्यांच्या सोबत साधारणपणे आणि महसूल विभाग असेल किंवा खालचे जे जिल्हा स्तरीय प्रशासन आहेत यांच्या सोबत आम्ही तो डेटा जो आहे तो क्रॉस व्हेरिफाय करत आहोत पण बाय अँड लार्ज आम्ही अडीच कोटी का दोन कोटी पासष्ट लाख किंवा दोन कोटी साठ लाख इतके काही सगळ्यांच्या स्क्रुटिनी याच्यामध्ये होणार नाहीत त्याच्यामध्ये काही असं नाही आहे की चा तीस लाखाचा का चाळीस लाखाचा तीस लाख हा आकडा जो आहे तो समोर येतोय वृत्त पण समोर येतोय आणि अनऑफिशियल त्याविषयी बोलला जाते की हा आकडा इतका मोठा आहे पण पालिका निवडणुकीच्या तोंडावर सरकार तर तो जाहीर करत नाहीये असं सुद्धा त्याला एक त्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आम्हाला विभागाला मंत्री म्हणून मला मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांना उपमुख्यमंत्री मंत्री म्हणून शिंदे साहेबांना अजितदा आमच्याकडे कोणाकडेही हा आकडा नाहीये ना माझ्या विभागाकडे हा आकडा आहे मला माहित हा आकडा विरोधकांच्या कुठल्या तरी सोशल मीडियाच्या अकाउंटवरून आला आणि तिथून वर्तमानपत्रांनी उचलला का काय आम्हाला त्या संदर्भातली खऱ्या अर्थानं म्हणजे कधीही आतापर्यंत विभागाचा लाडकी बहीणचा आढावा घेत असताना हा आकडा आला नाही याच्या जवळपास पण कुठला आकडा आमच्यापर्यंत आलेला नाही तीस लाख तर सोडून द्या पंधरा लाख दहा लाख असाही कधी आकडा आलेला नाहीये त्याच्यामुळे अशा पद्धतीनं की काही हजारांच्या घरातच ही संख्या आहे मी आपल्याला म्हटलं की जे आम्ही आता ज्या जे जी आर मध्ये जे सुरुवातीपासून निकष आहेत याचा जो क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते आज आम्ही जाहीर केला आणि दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये येईल असं नाही हा डेटा म्हणजे क्लोजली मॉनिटर करणं आहे कारण ही योजना आम्ही फार प्रभावी पद्धतीनं आणि महत्वाकांक्षी योजना आहे आम्हाला त्या संदर्भातले कुठलेच गैरसमज आणि जर लाखांमध्ये असती तर मग दोन कोटी एकेचाळीस लाख महिलांना कसं काय या महिन्यात पण लाभ गेला असता गेल्या महिन्यात तर दोन कोटी चाळीस लाखच महिलांना लाभ गेलेला आहे किंवा त्याच्या आधी दोन कोटी चौथी लाख महिलांना लाभ गेलेला आकडा जर खरा असता तर मग दोन कोटी एकेचाळीस लाख महिलांना कुठून लाभ मिळाला असता एक शेवटचा प्रश्न जसं तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा यांनी पण क्लिअर केलं की आम्ही काही पैसे पुन्हा घेणार नाहीये त्यांच्याकडून पण मग जे अपात्र महिला आहेत त्यांच्याबाबत काय निर्णय घेतला जाईल म्हणजे जेव्हा ते अपात्र ठरतील त्या महिन्यापासून त्यांना पैसे मिळणं बंद म्हणजे जे हफ्त्याचे पैसे ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज स्वतः आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितलेलं आहे की तेरा दहा दोन हजार ला लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे लाडक्या बहिणीनो ब्रेकिंग न्यूज आहे काल बारा दहा दोन हजार पंचवीसला लाडक्या बहिणींना अकाउंटला पैसे जमा झालेले नाही कारण की रविवार असल्यामुळे पण आज सोमवार तेरा दहा दोन हजार पंचवीसला स्वतः आदित्य तडकर यांनी मॅमने सांगितलेलं आहे की आज हप्ता वाटप पुन्हा सुरू होणार आहे ज्या बहिणींना हप्ता भेटलेला आहे अकरा आणि दहा तारखेला त्या बहिणींनी आपलं नाव आणि आपल्या मला पैसे भेटले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा ज्या बहिणींना अजूनही भेटलेलं नाहीयेत त्यांना आज पैसा भेटणार तर ही सर्वात मोठी अपडेट स्वतः आदित तटकर त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली दे आहे ला सोबतच लाडक्या बहिणींनो तुम्हाला अजून बोनस काही मिळणार आहे का कारण की महाराष्ट्रामध्ये अनेक युट्यूबर सांगत आहे की लाडक्या बहिणींना दिवाळीचं बोनस मिळणार आहे पंधराशे तीन हजार पंचे चार हजार पाचशे आणि सहा हजार तर हे सगळं भेटणार आहे का तर लाडक्या बहिणींनो या सगळ्या प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे सोबतच कोणत्या बहिणीला साडेचार हजार भेटणार आहे बोनस मिळणार आहे का कोणत्या बहिणीला तीन हजार कोणत्या बहिणीला सहा हजार मिळणार आहे का याबद्दलची ला ही सर्वात मोठी अपडेट आली आहे लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओच्या पहिल्या बघितलं असेल आदिती तडकर मामने सरळ सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना अशा पद्धतीचं काहीही बोनस भेटणार नाहीये बघा लाडक्या बहिणींनो कोणीही काही सांगत असेल तर तुम्हाला बघू नय का तुम्हाला फक्त पंधराशे रुपये भेटणार आहे कोणतंच दिवाळीचं बोनस भेटणार नाहीये फक्त आपल्याला मागणी करायची की द्या म्हणून बघा मी हा मेसेज का आणलाय कारण इथे लाडक्या बहिणीनं खूप महत्वाचा मेसेज दिलेला आहे की सर्व पात्र लाभार्थ्यांना सर्व पात्र लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार म्हणजे होणार असं आदिती तटकर मॅमने सांगितलंय पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये म्हणून दहा तारखेपासून वाटप सुरू झाला अकराला सुद्धा काही बहिणींना भेटला पण बाराला संडे असल्यामुळे मिळाला नाही म्हणजेच आज तेरा तारीख आहे तर ता हंड्रेड पर्सेंट तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहे तो वाटप दोनच्या नंतर सुरू होईल आणि त्याचबरोबर आदिती तटकर मॅमने सांगितलंय की ई केवायसी प्रक्रिया सुद्धा पूर्ण करणे गरजेचे आहे सर्व लाडक्या बहिणींनी बघा जर तुम्ही यामधला जर फरक जर जाणून घेतला असेल तर इथे लिहिलाय सर्व पात्र लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि इथे जेव्हा मेन्शन केलाय सर्व लाडक्या बहिणी इथे मेन्शन नाही केलाय अपात्र किंवा पात्र बहिणी म्हणून जितक्याही लाडक्या बहिणी असतील त्यांनी ई केवायसी करणं गरजेचं आहे आणि हे असं सांगणारा महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती असेल की तुमच्या लक्षात आणून दिलाय की सर्वच लाडक्या बहिणींनी ई केवायसी करायची आणि पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे त्यानंतर लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल बारा तारीख संडे होता कालचा मिळाला नाही तुम्हाला आज तेरा तारखेला ज्या बहिणींना पैसे भेटलेले आहेत किंवा भेटणार आहेत त्यांनी आपल्याला पैसे भेटले, आप भेटले। म्हणून कमेंट बॉक्स मध्ये सांगा कोणाला आजच्या दिवशी भेटले त्यांनी कमेंट बॉक्स मध्ये सांगा सोबतच ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांची पडताळणी झाल्यानंतर त्या पात्र झाल्या त्यांना सुद्धा पैसे भेटलेले आहेत तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला जून जुलैचे पैसे नाही भेटले पण तुम्हाला सप्टेंबरचा भेटले हप्ता भेटलेला आहे याची कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वतःचं नाव आणि जिल्हा सांगा त्यानंतर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये खूप प्रश्न आणि अनेक युट्यबर्स वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात की पैसे भेटणार आहे पैसे भेटणार आहेत तर लाडक्या बहिणी तीन महिन्याचे पैसे मिळणार का याबद्दल सर्वात मोठी अपडेट आली आहे स्वतः आदित्य दडकर सांगितलंय जून जुलै ऑगस्टचा लाभ मिळू शकतो का याचं उत्तर आहे नाही तुम्हाला जून जुलैचा किंवा ऑगस्टचा लाभ भेटू शकत नाही पण इथे चांगली खुशखबर सुद्धा अशी आहे की ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना खरंच पैशाची गरज होती त्यांच्या तीन महिन्यापासून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की माझ्या मैत्रिणीला भेटत आहे माझ्या बाजूच्या जे शेजारी आहे त्यांना भेटत आहे पण मला भेटत नाही मला का नाही भेटत आहे तीन महिन्यापासून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते पण सप्टेंबरचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावरील जे हास्य आहे ते पुन्हा आलेलं आहे तर म्हणून मला सरकारकडे पुन्हा नम्र विनंती करायची भलेही तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट हप्ता दिलेला नाही बट तुमची जर वित्तीय स्थिती चांगली झाली तर या लाडक्या बहिणींचे हे पंचेचाळीशे रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये तुम्ही त्यांना नक्की द्यावे कारण की तो त्यांचा हक्क होता तुम्ही तिकडे चुका केल्या तुम्ही पडताळणीसाठी तीन महिन्याचा वेळ घेतला पण त्यांच्या अकाउंटला तुम्ही हे पैसे देणं गरजेचं आहे मग सर्वांनी काय करणं गरजेचं आहे सगळ्या लाडक्या बहिणींनी ई e केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुम्हाला इथून पुढचा लाभ भेटणार नाही म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर साठी तुम्हाला ई ची गरज नसेल पण त्याच्यानंतर जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे तर लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना आज पैसे भेटले तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा जेव्हा आपला हा व्हिडिओ येईल तर तेव्हा सुरू झाला असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा जर नाही झाला असेल तर तुम्ही इव्हिनिंगला सांगू शकता बघा लाडक्या बहिणींनो पंधराशे तीन हजार साडेचार हजार सहा हजार भेटणार का तुम्हाला तर याचं उत्तर आहे नाही दिवाळीमध्ये तुम्हाला कोणतंही बोनस भेटणार नाहीये समजून घ्या आतापर्यंत तुम्हाला कोणीही सांगत असेल भेटणार म्हणून इथे सांगतो मी तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही फक्त लाडक्या बहिणींनो आपण काय करू सरकारकडे मागणी करू आपण काय करू सरकारकडे मागणी पत्र पाठवू की लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये ज्या बहिणींना जूनचा हप्ता जुलैचा हप्ता ऑगस्टचा हप्ता भेटला नाही त्यांना साडेचार हजार रुपये त्या बहिणींना जुलैचा प्लस ऑगस्टचा भेटला नाही त्यांना किती हजार रुपये मागायचे आपण तीन हजार रुपये मागू ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता भेटलेला नाही आहे त्या बहिणींना पंधराशे रुपये मागू आणि सोबतच त्या बहिणींना सगळे सप्ते भेटलेले आहेत आणि त्या बहिणींची दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण मागणी पत्र पाठवू की सरकारने त्यांना सुद्धा दिवाळीचा बोनस म्हणजे पंधराशे रुपये ऍड करा जेणेकरून जे जून जुलै ऑगस्ट ज्या बहिणी आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा पंधराशे पंधराशे ऍज अ बोनस म्हणून काय होतील ऍड होतील आणि हे बोनस कधीच असेल ऑक्टोबर महिन्याचं हीच मागणी आपण सरकारकडे करू शकतो त्याच्या माध्यमातून सरकारने माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये ऑक्टोबरचा हप्ता बरोबर त्याचबरोबर ज्या बहिणी जून पासून पात्र होत्या त्यांना सहा हजार रुपये त्या बहिणी लिहून घेऊ का जून जुलै ऑगस्ट आणि ऑक्टोबर हे द्यावे अशी आपली मागणी आहे पण तुम्हाला डीलच का सरकार तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही फक्त एवढंच म्हणू शकतो मी की जर तुम्ही लाडक्या बहिणींनो सपोर्ट केला जर तुम्ही सपोर्ट केला तरच हा मेसेज जेव्हा हा व्हिडिओ सरकार बघेल किंवा सरकारी कर्मचारी बघेल तेव्हा आपल्याला भेटू शकतो म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही एकच काम करणं गरजेचं आहे की या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे जेणेकरून जी आपण मागणी करतो आहे हे सरकार बघेल आणि लाडक्या बहिणींना जे दिवाळी आहे लाडक्या बहिणींची जो दिवाळीमध्ये जी भाऊबीज येतं हे भाऊबीजीची ओवाळणी सुद्धा आपल्याला राज्य सरकार देऊ शकतं म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्ही व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करा या चॅनलला तुमच्या तुमचा व्हॉट्सअप स्टेटस ठेवा तुमचा फेसबुक स्टेटस ठेवा तुम्ही इंस्टाग्रामला ठेवा जेणेकरून आपल्याला सगळं भेटणार आहे आणि ज्या अपात्र बहिणीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद खूप सुंदर येतोय तो जो आनंद बजवणाऱ्यासाठी खूप छान आहे कारण की तीन महिन्यापासून त्या बहिणीच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आता तो जे अश्रू बाजूला पडलाय तर सरकारचं मी या ठिकाणी धन्यवाद करतो की त्या बहिणींना तुम्ही लाभ दिला आणि पण लाडक्या बहिणीं जर तुम्हाला इथून पुढचे म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर मला जर लाभ सुरू ठेवायचा असेल तर तुम्हाला ई केवायस करणं गरजेचं आहे याचा मी सविस्तर व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला बनवलेला आहे तर तुम्ही तो, तो बघा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि त्याच्या माध्यमातून तुमची परफेक्टरित्या ई केवायसी करा होय नाही नाही होय याच्यामध्ये काय इश्यूज आहे वडील आहे पती आहे यांची इन्फॉर्मेशन काय ऍड करायची सगळं मी डिटेलमध्ये सांगितलं त्याच पद्धतीने व्हिडिओ बघा आणि हो अनेक बहिन्यांचे प्रश्न आले होते की दादा आम्हाला पैसे भेटले नाही याचं कारण काय आम्ही ई केवायसी केली नाही म्हणून भेटत नाही का नाही लाडक्या बहिणी तुमची ई केवायसी चुकलेली असेल तुम्ही ई केवायसी नाही केली असेल तुम्ही ई केवायसी केलेली असेल तरी काही फरक पडणार नाही तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार याची मी शाश्वती देतो हे स्वतःच आदित्य टटकरे मॅमने सांगितलेलं आहे मी त्यांचं पूर्ण भाष्य सुद्धा ऐकलं असेल त्यांच्या परिषदेला बोललेलं ऐकलं असेल तर आता लाडक्या बहिणीला तुम्हाला मी सगळ्या ऑथेंटिक न्यूज दिल्या आता तिथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो जय हिंद जय महाराष्ट्र